आणि म्हणूनच आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष माननीय आमदार आदरणीय श्री सुनीलजी भुसारा साहेब, आपला माणूस म्हणून सुपरिचित असलेले माननीय भुसारा साहेब यांना मी विनंती करते, सन्माननीय आमदार महोदय, आपण उपस्थितांना मार्गदर्शन करावं.
आजच्या डहाणू व तलासरी तालुक्याच्या कला क्रीडा महोत्सवाचे प्रमुख अतिथी, महाराष्ट्र राज्य नव्हे तर देशातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि विधिमंडळातले आमचे ज्येष्ठ सहकारी, माजी महसूल मंत्री माजी महसूल मंत्री आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब, डहाणू तलासरीचे लाडके आमदार सन्माननीय विनोदजी निकोले साहेब, विधान परिषदेचे माजी आमदार आणि माझ्या वडिलांचे अत्यंत जवळचे मित्र सन्माननीय मुजफ्फरभाई हुसेन, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल काकाजी पटेल पाटील, सन्माननीय तहसीलदारजी देशमुख, योगेश नम साहेब, आमचे नेते मीरभाई शहा, शहराचे अध्यक्ष आणि नगरसेवक तन्मय बारी, महिलांच्या अध्यक्षा कीर्तिताई मेहता, युवा नेते सचिन शिंगडा, बँकेचे संचालक निलेशजी भोईर, सन्माननीय बळवंतजी गावित, ठाणे जिल्हा परिषदचे माजी कृषी सभापती आणि आमचे नेते सन्माननीय विजयजी पाटील, विचारमंचावरील सर्वच मान्यवर, जिल्हा परिषदचे जयेंद्रजी दुबळा, सभापती प्रवीण गवळी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, एक चांगला असा कार्यक्रम निकोले साहेबांनी आपल्या संकल्पनेतून या ठिकाणी या डहाणू आणि तलासरीच्या खेळाडूंना, या ठिकाणातील मुला मुलींना एक चांगलं विचारमंच, एक चांगला संधी या कला क्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली. आमच्या पालघर जिल्ह्याच्या थोरात साहेब, आम्ही जे सहा आमदार आहोत, आदरणीय हितेंद्र ठाकूर साहेब, आदरणीय क्षितिजी ठाकूर, राजेश पाटील, आमचे श्रीनिवास वनगा जरी वेगळ्या पक्षाचे असले तरी या जिल्ह्यातल्या थोरात साहेब या सहा आमदारांचे आमचे अध्यक्ष विनोद निकोले आहेत.
आणि जिल्ह्यात काम करताना विनोद निकोले हे आमचे अध्यक्ष म्हणून काम करतात. जेव्हा कुठलाही विचार प्रशासनासमोर मांडायचा असतो त्यावेळेला हितेंद्र ठाकूर साहेबांनी सुद्धा आमच्या सहा आमदारांचा, या जिल्ह्यातले सहा आमदार म्हणजे मी राष्ट्रवादी, निकोले साहेब सीपीएम, शिंदे गटाचे श्रीनिवास वनगा, आमदार हितेंद्र ठाकूर, क्षितिज ठाकूर आणि राजेश पाटील या सहा आमदारांचे आमच्या या जिल्ह्याचे अध्यक्ष विनोद निकोले आहेत. आणि कुठल्याही प्रशासकीय कामामध्ये आम्ही त्यांचं पहिले ओपिनियन घेतो आणि मग आम्ही पुढच्या सगळ्या गोष्टी ठरवतो. त्यामुळं अतिशय कमी वेळेमध्ये निकोले साहेबांनी चांगलं असं काम या डहाणू तलासरीमध्ये उभं केलेलं आहे. संघटन कौशल्य त्यांचं फार वाखाणण्याजोगं आहे आणि आपल्या संघटनेपुरतं मर्यादित न राहता सर्वांना सोबत घेऊन चालण्याची त्यांची जी काही हातोटी आहे ती त्यांनी अतिशय चपखलपणे त्या ठिकाणी मिळवलेली आहे आणि सर्व पक्षांना सोबत घेऊन थोरात साहेब, निकोले साहेब काम करतायत. त्यामुळे चांगला अशी आमची घट्ट पकड पाच लोकांची या जिल्ह्यामध्ये आता बऱ्यापैकी आहे. आणि या माध्यमातून आपल्या सरकारच्या काळामध्ये आपण मंत्री असताना जव्हार, मोखाडा, विक्रमगड, वाडा यामध्ये आपण सगळी महसूलची इमारती बांधून टाकली. आपण आता उद्घाटन आता भलतेच करायला येतात, पण अजून आम्ही केलेलं नाही. मी मोखाड्याचं उद्घाटन पण साहेब केलं नाही, तेव्हा तो पण कोविड काळात करून टाकलं. जव्हार जव्हारची इमारत आता पूर्ण झाली, तर तुम्हाला बोलणार आपण आम्ही. मागच्या काळामधलं प्रांतकाळात तुम्ही उद्घाटन केले, मला आठवतंय तुम्ही मागच्या काळात महसूल मंत्री असताना आपल्या बारा तेराला आपण डहाणूचं आणि जव्हारचं एका दिवशी केलं होतं. आता जव्हारचंही तुम्हीच बांधलंय, नवीन तहसीलदार कार्यालय मोखाड्याचं बांधलंय, आपलं तलासरीचं आपण बांधलंय. जरी सरकार कोणाचंही असेल तरी जेव्हा आपण उद्घाटन करू त्यावेळी तुम्हाला त्या ठिकाणी यायचंच आहे, कारण आपलं काम आहे ते आपण केलेलं आहे. आणि थोरात साहेब तुमचं लक्ष हे संपूर्ण राज्यावर तर आहेच, परंतु खास करून आमच्या या पालघर जिल्ह्यातल्या डोंगर दऱ्यामध्ये असलेल्या भागामध्ये आहे. आणि नेहमीच आपण संघटनेच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून या आमच्या भागामध्ये विशेष लक्ष आपण ठेवलेलं आहे. आणि त्याच्याच एक परिपाक म्हणून आज आपण एवढ्या आज खरं म्हणजे फार मोठा निकाल एक आपल्याला ऐतिहासिक दुपारी आधीनंतर ऐकायचा आहे, पण तरी सुद्धा आपण या ठिकाणी आलात, हे तुमचं प्रेम या भागावर आहे यातनं दिसून येतं. आणि म्हणून साहेब आपलं हे प्रेम असंच आपण कायम राहावं येणाऱ्या काळामध्ये, भविष्य काळात. आता आमचं तर काही राहिलेलं नाही, आम्ही आता शिल्लकमध्ये राहिलेलो आहे, परंतु भावी मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला पुढच्या काळात काम करायचं आहे. या शुभेच्छांसह शेवटी हे महाविकास आघाडीचं, एनडीए आघाडीचं आपलं गठबंधन आहे. खरं म्हणजे या व्यासपीठावर, या विचारमंचावर आम्ही सर्व पक्ष लोकांना आमंत्रित केलं होतं. निकोले साहेब जसा मल्टीस्किलवर माणूस आहे, आम्ही सगळ्यांना त्या ठिकाणी जात, धर्म, पंथ, वर्ण, वर्ग आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन हा महोत्सव सर्वांसाठी या ठिकाणी करण्याचं काम निकोले साहेबांनी केलं. परंतु लोकांना, काही लोक एका वेगळ्या विचाराने काम करतात, परंतु हे जनसेवा आहे. या भागातील तरुण तरुणींना, माझ्या बहीण भावंडांना चांगलं संधी मिळावी, जेणेकरून ते या भागाचं नाव कविता राऊत, अंजना ठामके आणि आमच्या भागातला क्रिकेटपटू शार्दूल ठाकूर सारखं उज्ज्वल करतील, या उदात्त भावनेने या कला क्रीडा महोत्सवाचं आयोजन आमदार साहेबांनी केलंय. मी सर्व आयोजन समितीचे आभार व्यक्त करतो आणि थोरात साहेब, आपलं जे प्रेम आहे त्या भागावर राहू द्यावं, अधिक ते वाढावं असा विश्वास व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.